नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट अशी बनणारी गव्हाची खीर पाहणार आहोत. त्याकरता इथे जे साहित्य घेतलं ते बघूया. आधी एक वाटी मी लापशीचा भरडा घेतलेला आहे गव्हाचा, एक वाटी गूळ घेतलं, 2 चमचे खसखस आहे, तूप, खोबऱ्याची काही काप आहेत आणि वेलची पावडर आहे 1 चमचा, थोडासा जायफळाचा तुकडा घेतला आणि थोडा सुकामेवा घेतलेला आहे आपल्याला गार्निशिंगसाठी. तर आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. अगदी झटपट होणारी ही खीर आहे कमी साहित्यामध्ये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी मी एक भांडं घेतलं, त्यात आता हा लापशीचा रवा आहे, म्हणजे गव्हाचा रवा आहे जाडसर असा, आपण याची लापशी करू शकतो. तर हे आपल्याला खिरीला वापरायचं आहे, म्हणजे गहू आपण जे कांडून कुटून तयार करतो ते न करता आपल्याला ही झटपट होणारी खीर आहे. त्याकरता मी हा रवा घेतला लापशीचा. त्यात आपण आता उकळतं पाणी घालूया आणि एक तासाभरासाठी आपण आता हे भिजत ठेवून देऊ. तासभर आपण आता झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. एका तासानंतर आपण बघूया आता. हे पहा, छान असं उकळत्या पाण्यात भिजत घातल्यामुळे पटकन भिजून आलं. ही म्हणजे झटपट होईल आपली आता ही खीर. बघा, मऊसूत असं तयार भिजलेलं आहे. आता आपण यातलं पाणी काढून टाकूया, म्हणजे आपल्याला हे निथळून घ्यायचं त्यातलं पाणी सगळं. त्याकरता मी इथे पातेल्यात एक चाळण ठेवलेली आहे छोटी, त्यावर सगळं हे ओतून घेतलं. आपण आता त्यातलं पाणी काढून घेऊ. आपल्याला तो भरडा आता शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता मी इथे छोटंसं कुकर घेतलेलं आहे, त्यात हे टाकून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला मोजून पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. तर मी एक वाटी भरड्यासाठी 4 वाट्या पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला हे साधंच घ्यायचं, उकळतं नाही घ्यायचं, साधं थंड पाणी घ्यायचं आहे. हे पहा, 2 वाट्या झाल्या, ही तिसरी वाटी, आणखीन ही चौथी वाटी, असे मी ही 4 वाट्या मोजून पाणी घातलेलं आहे. आता त्यात थोडंसं गोड पदार्थामध्ये आपण मीठ घालतो, पाव चमचा असं मी मीठ घातलेलं आहे. आता हे हलवून घेऊ आपण. आता आपल्याला झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवर, मध्यम आचेवर आपण त्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया. 4 शिट्ट्या झाल्या, थोडंसं थंड होऊ दिलं. आता उघडून बघूया आपण. हे पहा, अजून गरमच आहे तसा, इतका मऊसूत असा छान भातासारखं तो भरडा शिजून झालेला आहे. म्हणजे ही खीर आपली खूप छान अशी होणार आहे.
त्यात आपण आता थोडं गरम पाणी घालून सैलसर असं हे तयार करून घेऊ. आपल्याला इथे गरम पाणीच वापरायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी घालूया. खीर म्हटल्यानंतर थोडी पातळ असते. हे पहा, मी इथे भरपूर असं पाणी घालून सैलसर तयार करून घेतलं हे मिश्रण. या पद्धतीने करून घ्यायचं. आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे तापायला, जाडबुडाची अशी, किंवा आपल्याकडे काही पातेलं वगैरे असेल तर ते ठेवावं. त्यात मी 2 मोठे चमचे तूप घालून घेतलं. आता हे तूप गरम झाल्यानंतर आपल्याला जे खोबऱ्याचे काप केलेले होते ते टाकून घ्यायचे. आपल्याकडे सुका खोबरा किंवा वल्ले खोबऱ्याचे सुद्धा काप असले तरी चालतात. हे दाताखाली छान लागतात चावताना. ते खोबऱ्याचे काप आपण थोडीशी बाजूला करून ती 2 चमचे जी खसखस घेतली होती ते टाकून घ्यायची आणि ती छान अशी खरपूस होईपर्यंत तळायची आहे, थोडीशी तांबूस होईपर्यंत. खोबरं आणि खसखस दोन्ही असे तांबूस रंगावर होईपर्यंत छान असे परतून घेतले. आता आपण ते शिजवलेलं टाकून घेऊया. आणि छान असं परतून घेऊया तुपावर. हे पहा, छान असं इथे परतून झालं. मी त्या कुकरला जे लागलेलं होतं त्यात पुन्हा पाणी टाकलेलं आहे गरम आणि ते घालून त्यात ओतून घेतलं. हे आपल्याला सैलसर असं करायचं आहे, कारण ही लापशी नाही, आपल्याला खीर बनवायची आहे. आणि यातलं पाणी आटत असतं, घट्ट घट्ट होत असतं. आता आपण जो गूळ घेतला होता, चिरून घेतला होता मी, तो टाकून घेऊया. आपण एक वाटीच्या ऐवजी थोडा आणखीन गूळ वाढवला तरी चालतो. अजून अर्धी वाटी, पाव वाटी वाढवू शकता गुळाचा प्रमाण. थोडंसं गोड असलं तरी चालतं या गव्हाच्या खिरीला. आता वेलची पावडर टाकून घेतली मी त्यात. थोडंसं आता आपण जायफळ पण किसून घेऊया. वेलची पावडर टाकून हलवून घेतलं आहे मिश्रण. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ छान लागतं. तर आपण जो तुकडा घेतला आहे तो मी किसून घेते. कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये जायफळाचा वापर आवर्जून करावा, चवीला खूप छान लागतं.
हे पहा, इथे जायफळ पण मी घातलं थोडं. पुन्हा आपण एकजीव करून घेऊ. आपल्याला गुळाचे खडे विरघळेपर्यंत ही खीर शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता इथे असं छान शिजलेली आहे खीर आपली. त्यात आपल्याला थोडंसं रंगासाठी मी इथे 7-8 याचे केशरचे धागे टाकलेले आहे. ते गरम पाण्यात थोड्या वेळ भिजत घातले होते, ते टाकून घेऊया, म्हणजे रंगही आणि चव पण छान लागेल या खिरीची. अगदी झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली ही खीर तयार झालेली आहे. पाहू शकता रंगही छान आला, चवीला अप्रतिम अशी होते. आता आपण एखाद्या वरून आपण जो सुकामेवा घेतला होता तो टाकून घेऊया आणि लगेचच आपण खायला घेऊया. आपल्याला जर दूध टाकायचं असेल त्यात तर खायच्या वेळेला गरम दूध घालून वरून तूप घालून घ्यायचं आहे, छान लागते. असंही दूध घातलं तर चालतं, पण मग दूध नासण्याची शक्यता असते, गुळाचा पदार्थ आहे म्हणून वेळेवरच आपण गरम दूध घालून छान अशी तयार करून घ्यायची सैलसर अशी. कारण ही खीर थोड्या वेळ ठेवली तर थंड झाल्यानंतर घट्ट घट्ट होते, म्हणून आपल्याला दूध वेळेवर घालायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने करून पहा तुम्ही. आता हे सणाचे दिवस चालू झालेले आहेत, नागपंचमी, पोळ्याला आणि गौरी गणपतीला अशी ही खीर करत असतात आणि झटपट होण्यासाठी सारखी आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. कमेंट करायला पण विसरू नका. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.